एक एस पी टाऊन पारडी चौकामध्ये एक शिक्षण घेणाऱ्या मुलाची हत्या करण्यात आलेली आहे. कोण आरोपी होते, त्या फिर्यादी कोण आहे, काय वाद होता यांच्यातला, काय पार्श्वभूमी आहे हत्येतली, काय सांग?
दिनांक एकतीस दहाला रात्री जवळपास सव्वा आठ ते साडेआठच्या दरम्यानची घटना आहे. त्यामधला फिर्यादी हर्षल रामटेके वय चोवीस वर्ष, हा राहणारा नंदनवनच्या हद्द हिवरीनगरचा आहे. त्याच्यासोबत त्याच्याच कॉलेजच्या ज्युनियर विद्यार्थी चितेश्वर बिसेन एकोणीस वर्ष, हा त्याच्या कॉलेजला ज्युनियर आहे, रायसोनी कॉलेज हिंगणा इथे. त्यांच्यात काही दोन तीन दिवसापासून वाद होतं आणि काही कॉलेजचे ज्युनियर सिनियर किंवा अजून काही विषय होते, त्यामुळे त्यांचा थोडा वाद झालेला होता. त्याच वाद निपटवण्याकरता रामटेक रामटेक यांनी चितेश्वर बिसेनला बोलवलं होतं काची विसा लकडगंजची हद्द आंबेडकर चौकात. पण जो मृतक नामे आहे नवाज हुसेन नजरुल हुसेन वय बावीस वर्ष, राहणार पारडीची हद्द, त्याने रामटेकेला फोन केला की माझं काम झालं आहे, मी आलेलो. तर हुसेननी या हुसेननी त्यांना जे दुसरी पार्टी होती बिसेनची त्याला इथं एस बी टाऊनला बोलवलं. एस बी टाऊनला आल्यावर त्यांचं आपसात भांडणं झाले आणि त्यानंतर माहोल शांत झाला. पण अचानक मृतक नामे हुसेन आहे त्याचा त्याला चाकू मारला. अनस वकील म्हणून आहे, राहणारा नाव पारडीचा, त्यांनी चाकू मारला, त्याला दोन घाव केले आणि त्यामध्ये एक्सेस ब्लडिंग झाली. त्यामुळे मृतक हॉस्पिटलला मेवला घेऊन जात असताना मेवमध्ये डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केलं. त्यामध्ये एकदम किरकोळ वाद की जो कॉलेजचा वाद आहे, दोघांच्या सिनियर आणि ज्युनियरच्या ह्या वादात दुसऱ्याच्या बळी गेलेला आहे आणि ह्या प्रकारे ही घटना घडली आहे. सर्व आरोपी आता आमच्या ताब्यात आहे, तपास सुरू आहे.
मृतक कुठल्या कॉलेजला होता आणि कुठल्या वर्गाला शिक्षण घेत होता काय?
मृतक आणि त्याचा मित्र रामटेके हे तिन्ही मुलं हे इंजिनिअरिंगचे आहेत. मृतक हा अंजुमन कॉलेजच्या इंजिनिअरिंग फायनल इयरचा विद्यार्थी होता. त्याचप्रमाणे तो चितेश्वर बिसेन हा सुद्धा रायसोनी कॉलेजच्या बीटेकचा विद्यार्थी आहे. रामटेके जो फिर्यादी आहे हर्षल रामटेके, तो सुद्धा इंजिनिअरिंगचा मुलगा आहे. म्हणजे हे एज्युकेशन घेणारेच मुलं आहेत. पण कॉलेजमध्ये क्षुल्लक वाद झाला आणि त्यामुळे त्यांचं भांडण झालं आणि त्या भांडणाच्या परिणतीमध्ये एका दुसऱ्या विद्यार्थ्याचा जीव गेला याचा.
तर ते आरोपी कोण आहे, मुख्य आरोपी आणि कोण कोण आरोपी आहे, काय नामे आहे त्यांची, काय?
यामध्ये मुख्य पाच आरोपी आहे. मुख्य आरोपी आहे अनस उर्फ अब्दुल वकील, वय अठरा वर्ष, राहणार गंगाबाग पारडी. त्यानंतर चितेश्वर विशेष उर्फ चिंटू बिसेन. तिसरा आरोपी आहे प्रतीक उर्फ आदित्य राजू करंडेकर, राहणार कळमना. प्रवीण मृत्युंजय पांडे पारडी, कौशिक दियाराम टेंभुर्णे चार आरोपी, मुख्य चार आरोपी आहेत. त्यामध्ये एक अ, विधी संघर्ष बालक आहे.
आणि पूर्ण कारवाई करण्यात आलेली आहे, कोणाच्या मार्गदर्शनात अ, करण्यात आली आहे, काय?
बरोबर आहे. हे माननीय वरिष्ठ अ, पोलीस आयुक्त यांच्या मार्गदर्शनात south region Shri Rathod sir, zone five sir Shri Kadam sir आणि ए सी पी बंडीवार सर यांच्या मार्गदर्शनात ही संपूर्ण कारवाई आमच्या डी बीच्या टीमनी आणि ए पी I Bhagwat सर्व स्टाफनी काम कामगिरी केली आहे. लगेच आरोपी शोधून ताब्यात घेतले.